नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पितृपक्षातील संकष्टीचतुर्थी, तर आईने करा मुलांसाठी एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय. अभ्यासात प्रगती होईल, सर्व विघ्न दूर होतील आणि जे काही मुलांचे संकट आहे ते देखील दूर होईल. तर पितृपक्ष हा आपण पितरांसाठी समर्पित असतो. तर पितृपक्षामध्ये आपण आपल्या मुलांसाठी अनेक उपाय देखील करू शकतो. पितृपंधरवाड्यामध्ये आपण शुभ कार्य करत नाही किंवा शुभ गोष्टी करत नाही, पण पितृपंधरवाड्यामध्ये आपण आपल्या मुलांसाठी हा एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय हा नक्की करू शकतो. पितृपंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पितरांसाठी अनेक सेवा किंवा आपण त्यांच्यासाठी अन्नदान, वस्त्रदान, त्याचप्रमाणे आपण आपल्या पितरांसाठी श्राद्ध देखील करत असतो. तर पितृपंधरवाड्यामध्ये आपले जे काही ज्येष्ठ ना घरातले व्यक्ती आहे तर त्यांच्या श्राद्ध आपण घालत असतो. तर हे पंधरा दिवस त्यांच्यासाठी असतात. तर उदय तिथीनुसार एकवीस तारखेला संकष्टीचतुर्थी साजरी होणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मग स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर आपल्याला स्थळ पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तिथे गंगा जल शिंपडायचं आहे. त्यानंतर गणेशाच्या मूर्तीची आपल्याला प्रतिष्ठापना करायची आहे. आता आपल्याकडे आपल्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पांची मूर्ती असते त्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. गणपतीची आपल्याला पूजा करायची आहे. पूजेच्या वेळी ओम गण गणपती नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तसेच गणपती बाप्पांना लाल फूल दुर्वा अर्पण करायचे आहे. गणेशाची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तर आपल्याला अशी ही पूजा वगैरे झाल्यानंतर तर आपल्याला अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही वीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून पंधरा वाजता सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस सप्टेंबरला रोजी संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. या तिथील चंद्रोदयाचा शुभ मुहूर्त हा आठ वाजून एकोणतीस आहे. उदय तिथी पडल्यामुळे एकवीस तारखेला संकष्टीचतुर्थी साजरी केली जाणार आहे. तर आपल्याला या वेळेतच आपल्याला उपवास सोडायचा आहे, म्हणजे आठ वाजून एकोणतीस मिनिटांनी आपल्याला उपवास सोडायचा आहे. हे व्रत पाळल्याने घरात सुख, शांती नांदते आणि अडचणी दूर होतात, सर्व दुःख दूर होतात. यामुळे घरात ऐश्वर आणि समृद्धी येते. तर पितृपक्ष हा अशुभ काळ मानला जातो, पण हे चुकीचं आहे. पितृपक्षाच्या काळात हा पितरांना आणि घरातील ज्येष्ठ मंडळी ज्यांचा मृत्यू झालाय त्यांचे स्मरण करण्यासाठी हा दिवस आहे. त्यामुळे पितृपक्ष हा काळ शुभ असून या दिवसामध्ये आलेली संकष्टी चतुर्थी देखील शुभ मानली गेलेली आहे. तर आपल्याला ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करायचा आहे. आपल्या मुलांसाठी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. बघा, आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, अनेक अडचणी येत असतील तर त्यांना नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये अडचणी येत असतील किंवा जॉबला असतील तिथे अडचणी येत असतील, अनेक अडचणींना त्यांना सामोरे जावे लागत असेल किंवा प्रगती होत नसेल, त्यांना विघ्न येत असतील, अशा ज्या काही अडचणी आहे तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय आपण मुलामुलींसाठी कुणासाठीही करू शकतो. छोटे मुलं, मोठे मुलं, कोणतेही मुलं असो त्यांच्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी हिरवा कपडा घ्यायचा आहे आणि हिरवा कपडा घेतल्यानंतर आपल्याला एकशे आठ चांगले सालीसह मूग घ्यायचे आहे. तर हे मूग आपल्याला चांगले घ्यायचे आहे, कीड लागलेले किंवा खराब मूग न घेता चांगले मूग घ्यायचे आहे. तर उद्या सकाळी आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, चांगले कपडे परिधान करायचे आहे. काळा रंग सोडून तुम्ही इतर कोणत्याही कलरचे कपडे परिधान करा. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला खाली जे आसन घेणार आहोत तर ते काळा रंगाचं नाही घेता आपण इतर कोणत्या रंगाचं आसन घ्यायचं आहे, त्यावर बसायचं आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर सकाळी देवासमोर आपल्याला तो हिरवा कपड्याचा तुकडा टाकायचा आहे आणि एका वाटीमध्ये एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहे आणि एक मूग आपल्याला ते हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि असे हे एकशे आठ मूग ठेवायचे आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे केल्यानंतर ती पोटली तयार करून गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आणि तुमचे मुलं जिथे झोपतात तर तिथे तुम्ही ही पोटली उशाखाली त्यांच्या नेऊन ठेवायची आहे. तुम्ही म्हणता ना आमचे मुलं घरी नाही तर काय करावं, मुलं तुमचे बाहेर गावून आल्यानंतर ज्या रूममध्ये राहतात, बेडरूममध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली नेऊन ठेवायची आहे. फक्त ती जागा स्वच्छ असावी, अडगळ जागा नसावी. तुम्ही बेडरूममध्ये देखील ही वस्तू ठेवू शकता. तर आपण दोन मुलांसाठी, तीन मुलांसाठी हा उपाय करणार असेल तर आपल्याला वेगवेगळे मूग घ्यायचे आहे आणि ह्या वेगवेगळ्या दोन किंवा तीन पोटल्या तयार करायचा आहे. एक मुलगा असेल तर एक पोटली करा. त्याप्रमाणे आपल्याला हे देवासम म्हणजे आपण उद्या सकाळी हे एकशे आठ मुगाचा उपाय करणार आहोत. दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहे आणि रात्री झोपण्या अगोदर मुलांच्या उशीखाली किंवा मुलांच्या रूममध्ये नेऊन ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सकाळी तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या आसपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला ही पोटली अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांचं मंदिर नसेल, महादेव किंवा इतर देवीचं मंदिर असेल तिथे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असतो तर तिथे जाऊन आपल्याला हे अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना जाताना दुर्वा फूल आपल्याला घेऊन जायचं आहे. आपल्याला प्रसादासाठी गुळ खोबरं किंवा मोदक घेऊन जायचे आहे आणि हे त्यांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. आणि तिथे बसून तुम्हाला अथर्वशीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे. मुलांना वाचता येत असेल तर त्यांना वाचायला लावा किंवा आईने वाचलं तरी चालेल. फक्त आईला मासिक धर्म किंवा सूतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल, आईने आजीने केला तरी चालेल. आईला जर मासिक धर्म असेल आजीने किंवा घरातील इतर व्यक्तीने केला तरी चालेल. असा हा उपाय उद्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय नक्की करा. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल, सर्व विघ्न दूर होतील आणि त्यांच्या सर्व अडचणी दूर होतील. तर असा हा उपाय करायचा आहे. आपण हा उपाय छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत कुणासाठीही करू शकतो. तुमचे मुलं लहान असतील, हट्टीपणा चिडचिडपणा करत असतील त्यांच्यासाठी देखील तुम्ही इच्छापूर्तीसाठी हा उपाय करू शकता.
तर अशा प्रकारे प्रत्येक आईने उद्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला हा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.